Hello guys, सलाम, नमस्ते, केमचे कसं काय? तर राम राम मंडळी. मित्रांनो, तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन धमाकेदार ब्लॉग घेऊन येतोय. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आहे दिवाळीचा दिवस. आपण पहाटे खूप लवकर उठलोय, देवाची पूजा वगैरे केली आणि आता आपण चाललोय डोंबिवली ईस्टलाच, म्हणजेच फडके रोडला दिवाळीची पहाट बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, निघूया. मी तर खूप इंटरेस्टिंग आहे हा दिवस बघण्यासाठी, कारण पूर्ण एक वर्ष वाट बघावी लागते डोंबिवलीची दिवाळी पहाट बघण्यासाठी. तर चला निघूया.
हे बघा मित्रांनो, सकाळचे सहा वाजले होते. कंदील आणि लाईट्स वगैरे मी लावले होते. मित्रांनो, पाखरांचा किलबिलाट खूप सुंदर ऐकू येत होता आणि आपले फटाके पण वाजवत होते. तर आपण आता तयारी वगैरे झाली आहे, तर आता निघूया थोड्या वेळातच.
तर मित्रांनो, पोहोचलो फायनली फडके रोडला आणि आता आपण चाललोय गणरायाचं दर्शन करायला. मित्रांनो, फडके रोडला आल्यानंतर गणपतीचं दर्शन नाही करत असं होतच नाही कोणाचं. त्याच्यामुळे आपण चाललोय आता सर्वप्रथम दर्शन करायला गणरायाचं आणि त्याच्यानंतरच आपण जाणार आहे दिवाळी पहाट बघायला. बघा असाल मंदिरात पण फार गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. सगळेजण दर्शन करायला आलेत आणि दर्शन करूनच बाहेर जाणार, फोटो वगैरे काढणार, छान छान खूप सुंदर असं एकामेकाला मित्रमैत्रिणी वगैरे भेटणार. तर चला तर मित्रांनो, आपण पण गणरायाचं दर्शन करूया आणि जाऊया बाहेर तुम्हाला दाखवायला. त्यापूर्वी तुम्हाला एक सुंदर असं आपलं गणपतीचं मंदिर पण दाखवतो व्यवस्थित आणि दर्शन घेतो आणि जाऊया बाहेर लगेचच. तर मित्रांनो, दर्शन करून बाहेर आलो आणि बघत असाल मंदिराच्या समोर एक भव्य अशी रांगोळी काढली आहे आणि ही आपल्या डोंबिवलीकरांची गर्दी दिवाळी पहाटच्या दिवशी खूप सुंदर आणि खूप भारी असतं. तर मित्रांनो, डोंबिवलीकरांसोबतच आपले कर्जत, कसारा, वांगणी, बदलापूर, कल्याण, डोंबिवली, कोपर किंवा पुढे झालं कळवा झाला, ठाणे झालं, अक्षरशः मुंबईवरनं पण इथे लोकं येतात, कारण आपल्या डोंबिवलीची दिवाळीची पहाट बघण्यासाठी. हे ऐकून मला तर खूप सुंदर वाटतं. खरोखरच मित्रांनो, मला खूप गर्व आहे मी डोंबिवलीकर असल्याचा, कारण डोंबिवलीची जी दिवाळी पहाट आणि डोंबिवलीमध्ये होणारे काही सांस्कृतिक कार्यक्रम एवढे सुंदर आणि एवढे भारी असतात ना, तर मला खरोखरच खूप प्राऊड आहे मी डोंबिवलीकर असल्याचा. तर तुम्हाला पण ही डोंबिवलीची पहाट बघायची असेल तर तुम्ही पण दिवाळीच्या वेळी एकदा नक्की आपल्या डोंबिवलीमध्ये व्हिजिट करा.
आवाजच येत नाहीये. नमस्कार, अजून मोठ्याने नमस्कार. डोंबिवलीकर, मला तुमचं खूप कौतुक वाटतंय. म्हणजे मी मुंबईची नाहीये, टू बी फ्रँक, मी मुंबईची नाहीये. आणि मोस्टली असं होतं ना की आपण सुट्ट्यांना घरी जातो आणि ह्या वर्षी मी माझी दिवाळी डोंबिवलीकरांसोबत साजरी करते. मला अजिबात वाटत नाहीये की मी माझ्या फॅमिलीपासून दूर आहे, त्यासाठी तुम्ही स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं.
तर मित्रांनो, इकडे बघितल्यानंतर आपण थोडं थोडं फिरत फिरत पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर आपले भाऊ भेटले. भावांनो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हे आपल्या बँजवाटीमध्ये वाजवतात. आणि दुसरं तर मित्रांनो, आता खूप फिरलो, फिरून फिरून अक्षरशः पाय दुखायला लागले. तर जाऊया काहीतरी ज्यूस, कोल्ड्रिंक वगैरे पिऊया आणि काहीतरी थोडंफार खाऊया आणि अजून काय असेल एक्सप्लोअर करायचं तर दाखवूया आणि तिथून निघूया आपल्या घरी. तर I hope मित्रांनो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल अशी मी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, आपण गेलो होतो डोंबिवलीची पहाट बघण्यासाठी, डोंबिवली ईस्टला फडके रोडला. खूप सुंदर होती दिवाळीची पहाट, मला तर खूप आवडली. तुम्हाला पण आवडला असेल आपला ब्लॉग तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. तर चलो काय बाय, फिर मिळते एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय.